मम्मी, आज टिफिनला काय आहे?
आज इडली आणि चटणी आहे. श्री स्वामी समर्थ तन्वीज व्लॉगमध्ये स्वागत आहे. कसं काय मंडळी, बरे आहात ना? मुलांच्या डब्यासाठी रोज रोज काय करायचं हा प्रश्न नेहमीच प्रत्येक आईला पडलेला असतो. तर आज मी माझ्या मुलीसाठी इडली बनवणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. या मेजरिंग कपने मी एक वाटी डाळ घेतली आहे. त्याच कपने मी तीन वाट्या रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे दोन्ही जिन्नस आपण तीन वेळा धुवून व्यवस्थित पाणी ठेवून आठ ते नऊ तास ठेवून द्यायचं आहे. हे बघा, ही डाळ आणि तांदूळ मी तीनदा पाण्याने धुवून घेतली आहे स्वच्छ. आणि आता आपण याला झाकण मारून आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवूया. चला तर मग आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेऊया मिक्सरला. पहिला मी डाळ वाटत आहे. आता तांदूळ वाटूया आपण. चला तर मग तांदूळ वाटून घेतलेत, आता ते ओतून घेऊया. दुसऱ्यांदा मी तांदळाचं वाटून घेतलं आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्याला जे काही आपलं पीठ लागलेलं होतं त्याच्यात मी थोडं पाणी टाकून फिरवून घेतलंय, जेणेकरून त्यातलं सगळं बाहेर निघेल. अशा तऱ्हेने आपलं मिक्सरचं भांडं स्वच्छ झालं आहे. आता हे मिश्रण आपण ढवळून घेऊया. हे बघा, आपलं मिश्रण ढवळून झालं आहे. आता हे झाकण लावून रात्रभर आपण आंबवत ठेवूया पीठ. चला तर मग हे पीठ आपण आता बंद करून ठेवून देऊया.
चला तर मंडळी, आपले इडलीचं बॅटर तयार आहे. तर आपण आता इडल्या करूया. छान असं आलं आहे आपलं इडलीचं बॅटर. चला तर मग इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. चला तर मग आपण आता इडलीच्या बॅटरमध्ये मीठ घालूया. आता मी इथे इडलीच्या बॅटरमध्ये हा इनो एक पॅकेट पूर्ण ओतणार आहे. याने इडली एकदम सॉफ्ट होते. चला तर मग आपण इडली पात्रात बॅटर भरून घेऊया. अशा पद्धतीने सगळी भांडी भरून घेऊया. इथे गॅसवरती मी भांडं ठेवलं आहे, इडली पात्र गरम करत त्यात आता इडलीचा ट्रे ठेवून देऊया आणि दहा मिनटं वाफवूया. चला तर मग आपण आता चटणी वाटून घेऊया. इथे मी खोबरं घेतलं आहे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर आपण हे वाटून घेऊया. आपली चटणी वाटून झालेली आहे. आता हिला राई जिऱ्याची फोडणी देऊया. चला तर मग फोडणी देऊया. हे बघा, आपली इडली तयार आहे. ही बघा आपली इडली.
किती छान मऊ आणि नरम झाले आहेत. हे बघा, सगळ्या इडल्या मी काढून घेतल्या आहेत. ही बघा किती छान नरम आणि मऊ अशी आपली इडली झाली आहे, स्पॉन्जी. तर आता मी टिफिन भरून घेते. चला तर मग टिफिन भरायला सुरुवात करूया. चला तर मग आपला डब्बा रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.